चंद्रपूरमध्ये किरकोळ वादातून युवकाची निर्घृण हत्या. एस पी विधी महाविद्यालय परिसरातील घटना. पोलिसांचा जलद शोध, काही तासांतच सहा आरोपींना अटक. चंद्रपूर शहरातील रामनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत किरकोळ वादातून एका सत्तावीस वर्षीय युवकाचा निर्घृण खून करण्यात आला आहे. ही घटना एस पी विधी महाविद्यालयासमोरील परिसरात घडली असून पोलिसांनी अवघ्या काही तासांतच या हत्येचा छडा लावून सहा आरोपींना अटक केली आहे. चंद्रपूर शहरातील एस पी विधी महाविद्यालयासमोर एका युवकाचा रक्तबंबाळ अवस्थेत मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृताची ओळख नितेश वासुदेव ठाकरे, वय सत्तावीस, राहणार बेताल चौक, दुर्गापूर अशी पटवली. ऐन सणासुदीच्या काळात झालेल्या या हत्येने शहर हादरले असून घटनेचा तपास करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि रामनगर पोलिसांचे पथक तात्काळ कार्यरत झाले. फक्त काही तासांतच तपास पथकाने आरोपींचा शोध घेऊन सहा जणांना अटक केली. आरोपींमध्ये करण गोपाल मेश्राम बावीस, यश छोटेलाल राऊत एकोणीस, अनिल रामेश्वर बोंडे बावीस, प्रतीक माणिक मेश्राम बावीस, तौसिक अजित शेख तेवीस आणि सुजित जयकुमार गणवीर पंचवीस यांचा समावेश आहे. प्राथमिक तपासात किरकोळ वादातूनच ही हत्या झाल्याचे समोर आले असून रामनगर पोलिसांनी या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.